श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज व्हॉट्सअपला ज्यांना रिप्लाय आले नाहीत त्यांनी घाबरू नका. रात्री झोपताना मी सगळ्यांचे रिप्लाय करणार आहे. काम चालू असल्यामुळे रिप्लाय माझे चालू नव्हते, तर रात्री सगळ्यांना उत्तरे येतील, सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तरे येतील, तर घाबरून जाऊ नका. ज्यांना अजूनही स्वामी समर्थांसाठी मूर्ती मागवायची आहे, पितळेची पंचधातूची ज्याला आपण म्हणतो, ती पंचधातूची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. छोटी, मोठी, मीडियम साईज, तर तुम्ही ती मागवू शकता. श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र, पारद शिवलिंग हे सुद्धा मागवू शकता. वास्तुदोष निवारण यंत्र सुद्धा मागवू शकता. पायराईट फ्रेम मागवू शकता. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या राशीप्रमाणे bracelet, Shani bracelet, money magnet bracelet, Firoza bracelet, success bracelet हे सगळं तुम्ही मागवू शकता. इवलाय भिंतीवर लावायचे, घराला नजर लागू नये म्हणून इवलाय मागवू शकता. गुढीपाडव्याची खास पोटली तयार आहे, ती देखील मागवू शकता. ज्यांना हवं त्यांनी कमेंटमध्ये न लिहिता कृपया व्हॉट्सअपला लिहा. व्हॉट्सअपला लिहिल्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील आणि तुमच्या वस्तू सुद्धा तुम्हाला मिळतील. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. एक जी रेमेडी आहे ती तुम्हाला शुक्रवारी करायची आहे आणि दुसरी रेमेडी जी आहे ती रोज करायची आहे. एका शुक्रवारी दहाची एक नोट घ्यायची, दहा रुपयाची. त्याच्या आधी तुम्हाला दालचिनीचं तेल, आयुर्वेदिक दुकानामध्ये दालचिनीचं तेल मिळतं, ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. दालचिनीचं तेलच हवं, दालचिनीची पावडर चालेल का तर नाही, दालचिनीचं तेलच हवं. दहाची नोट घ्यायची. शुक्रवारी सकाळी आंघोळ वगैरे झाली की देवापुढे आसन घेऊन बसायचं. त्या दहाच्या नोटेची व्यवस्थित पूजा करायची. नोट स्वच्छ चांगली असावी, मळकी कळकटलेली फाटलेली नसावी. आणि त्या दहाच्या नोटेवर तीन रेषा, काडीपेटीतल्या काडीने वगैरे तीन रेषा किंवा उदबत्तीच्या काडीने तीन रेषा ओढायच्या आहेत तुम्हाला. अ, कशानं, आपल्या ह्याच्या दालचिनीच्या तेलाने तेलाने ओढ ओढायच्या आहेत आणि ते नोट अशी गुंडाळायची आहे, लाल कलाव्यानं बांधायची आहे आणि जिथं तुम्ही पैसा ठेवता तिथं तुम्हाला ती नोट ठेवून द्यायची आहे. तुमच्या आयुष्यात चांगले रिझल्ट तुम्हाला ह्याचे बघायला मिळतील, खूप छान रिझल्ट बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते, महिन्याच्या एक तारखेला आणि शुक्रवारी दालचिनी पावडर घराच्या बाहेर जायचं आणि आतमध्ये फुंकायची, नंतर ती झाडण्यातनं जाऊ दे. शुक्रवारी महालक्ष्मीचा मंत्राचा जप करायचा, श्री सुक्त म्हणायचे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला जी काही सेवा अजून जमत असेल ती करायची. शुक्रवारी देवीच्या मंदिरामध्ये म्हणजे लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन यायचं, यामुळे सुद्धा खूप छान रिझल्ट येतात. अशा पद्धतीने सेवा कराल. शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी खीर, पांढरा प्रसाद म्हणजे पांढरा भात, दही अशा सगळ्या वस्तू प्र प्रसादासाठी खूप आवडीच्या आहेत. तर दर शुक्रवारी न चुकता एक वाटीभर खीर करा, सगळ्यांनी चमचा चमचा घ्या आणि लक्ष्मीलाही दाखवा. गुलाब अत्तर लक्ष्मीला दाखवा, तेही तिला अत्यंत जास्त प्रिय आहे. आता उपाय दुसरा सांगते तुम्हाला. हा एक नंबर आहे, हा नंबर आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. हा नंबर जर रोज न चुकता वापराल तर तुम्हाला पैशाच्या बाबतीतच्या सगळ्या अडचणी हळूहळू करत दूर होताना दिसतील. नंबर आहे, मी सुद्धा लिहितेय सध्या, eight two eight two seven six two three eight four. परत एकदा सांगते, eight two eight two seven six two eight three five, eight two seven six two eight three five. हा नंबर या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. नंतर तो दोन्ही हाताने रब करायचा आहे. मनातली इच्छा बोलायची आहे युनिव्हर्स जवळ आणि thank you universe, thank you universe म्हणायचं आहे. इच्छा बोलताना ती इच्छा अशी बोलायची आहे जणू काही ती पूर्ण झालेली आहे. अशी नाही बोलायची की होईल, व्हावी असं नाही. माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. Universe आपल्याला द्यायलाच बसलेला आहे, फक्त मागायचा अवकाश आणि मॅनिफेस्ट करणं एकदा जमलं, ज्याला जमलं तो जिंकला. मॅनिफेस्ट करणं जमायला थोडा वेळ लागतो, पण जेव्हा आपलं आणि युनिव्हर्सचं कनेक्शन जमतं तेव्हा युनिव्हर्स आपल्याला कशाचीही कमतरता पडून देत नाही. आपला रोजचा दिवस कसा सुंदर जाईल हे युनिव्हर्सच्याच हातात आहे आणि त्यामुळे युनिव्हर्सचे धन्यवाद, देवाचे धन्यवाद, मोठ्यांचे धन्यवाद मानल्याशिवाय कधीही उठत जाऊ नका आणि झोपतही जाऊ नका. आजचा अतिशय व्हिडिओ छोटा होता, छोट्याशा व्हिडिओ बरोबर तुमचा निरोप घेते. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.